महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन शिवसेनेचे युवा नेते, युवा सेना प्रमुख सन्माननीय आदित्यजी ठाकरे यांना नतमस्तक होऊन आज ज्यांनी माझी शिवसेनेच्या उपतालुका प्रमुखपदी नियुक्तीचं पत्र दिलं ते महाराष्ट्राचे शिवसेनेचे सचिव माननीय विनायकजी राऊत साहेब, तसेच शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्माननीय घोसाळे साहेब, सर्व उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, सर्व गावातून आलेले सर्व शिवसेनेचे शाखा प्रमुख आणि उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू भगिनी यांना मानाचा जय महाराष्ट्र. आज शिवसेना प्रमुखांचं जे म्हणणं होतं की शिवसैनिक कसा असावा, शिवसैनिक हा 80% समाजकारण आणि 20% राजकारण असं करणारा, प्रत्येकाच्या अडीअडचणीला उपयोगी पडणारा, सर्वसामान्य माणसांसाठी धावून जाणारा असा हा शिवसैनिक असला पाहिजे. माझ्या समाजकार्याची सुरुवात 1984 सालापासून सुरू झाली. वयाच्या 14व्या वर्षापासून मी शिवसेनेचं काम सुरू केलं. अनेक अडीअडचणीला तोंड देत मी संघटना वाढीसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. हे काम करत असताना गेल्या 40 वर्षामध्ये अनेक संकटांना मला सामोरे जावं लागलं, पण त्या सर्वाला सामोरे जाऊन मी माझी शिवसेना संघटना कशी वाढेल याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू राहिलो.
गेल्या पंचायत समिती जिल्हा परिषद इलेक्शनच्या वेळी मला पंचायत समितीचं तिकीट मिळणार, पक्षाने मला तसं सांगितलं होतं, पण काही बाबतीत माझ्यावर अन्याय झाला, पण मी पक्षाचं काम सोडलं नव्हतं. आज खरोखर मी आमचे जिल्हा प्रमुख दत्ताजी कदम, तालुका प्रमुख शेखर शेठ घोसाळे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे मी याच्यासाठी आभार मानतोय की मला तालुक्याचं एवढं मोठं पद आजच्या घडीला मिळेल असं मला अजिबात वाटलेलं नव्हतं, तशी माझी इच्छासुद्धा नव्हती. परंतु पक्षाची जी काही सध्याची परिस्थिती, पक्षासाठी ज्यांनी पक्षामध्ये राहून अनेक पदं उपभोगली आणि असे लोक ज्यावेळेला पक्ष सोडून दुसरीकडे गेले आणि आज खरोखर आमच्यासारख्या निष्ठावंत जुन्या कार्यकर्त्यांची पक्षाला ज्यावेळेला गरज आहे त्यावेळी मी ठरवलं की पक्षासाठी आपण आता उतरलं पाहिजे आणि काम केलं पाहिजे. तसं तालुका प्रमुखांनी मला आदेश दिले, मला बोलवून घेतलं आणि मला सांगितलं की रहाटे, तुम्ही 40 वर्ष पक्षाचं काम करताय, आज तुम्हाला हे उपतालुका प्रमुख पद आम्ही देतो आणि ते तुम्ही स्वीकारलं पाहिजे. मी काही माझ्या तब्येतीच्या वगैरे अडचणी सांगितलं, पण ते म्हणाले मला तुम्ही सांगू नका, तुमच्यासारख्या निष्ठावंतांची गरज आज पक्षाला आहे आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन मी हे पद स्वीकारले आहे. आत्ता खऱ्या अर्थानं पुन्हा जसं 1984 सालामध्ये जसे पक्षाचे काम सुरू केलं त्याच जोमानं, त्याच ताकदीने मी आता पक्षाचं प्रामाणिक काम करणार आहे आणि माझा पक्ष अधिक कसा वाढेल, प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी घरोघर पोचून संघटना कशी वाढेल याच्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे आणि त्याच्यासाठी माझे सगळे सहकारी शिवसैनिक यांचं मला नक्कीच सहकार्य मिळेल आणि त्यांच्या विश्वासावरच हे मी पद स्वीकारलं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.